अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. इतर गोष्टी न बोलता आपण डायरेक्ट लेक्चरला सुरुवात करूयात. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच हा कायदा आहे दोन हजार पाचचा, परंतु हा लागू झाला सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा पासून. या कायद्याचा उद्देश असा आहे की महिलांना कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण देणे, महिलांना घरात सुरक्षितता लाभावी, त्यांना बेघर केले जाऊ नये, महिलेचा घरात राहण्याचा हक्क अबाधित राहावा, महिलांचे महत्त्व कायमस्वरूपी तहयात निरंतर राहण्यासाठी कठोर कायदेशीर उपाययोजना करणे, महिलांच्या अधिकाराची कडक अंमलबजावणी होणे, हे आहेत या कायद्याचे उद्देश. तसं पाहायला गेलं तर हा कायदा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ते याच्यामध्ये कौटुंबिक छळ याची व्याख्या दिलेली आहे. जसा हा उद्देश महत्त्वाचा आहे तसंच ह्याची व्याख्या पण महत्त्वाची आहे. आपण व्याख्या पण पाहूयात. कौटुंबिक छळाची व्याख्या: एखादी कृती महिलेच्या मानसिक किंवा शारीरिक आरोग्यास, सुरक्षिततेस, जीवितास, अवयवास, कल्याणास धोकादायक, अपायकारक किंवा उपद्रवी असेल किंवा तसे करण्याकडे कल असेल आणि ज्यामध्ये महिलेचा शारीरिक, लैंगिक, तोंडी, भावनिक किंवा आर्थिक दुरुपयोग होत असेल अशा प्रकारचे मानभंग, मानहानी करणारे किंवा महिलेच्या प्रतिष्ठेवर इतर मार्गाने आक्रमण करणारे कृत्य अपमानकारक, उपहासात्मक, विशेष करून मूल नसल्यामुळे किंवा मुलगा नसल्यामुळे किंवा महिलेला आर्थिक प्राप्ती मिळत असेल किंवा त्यास पात्र असेल, त्यास हानी पोहोचेल अशा गोष्टींची गोष्टींचा कौटुंबिक हिंसाचाराच्या व्याख्येत समावेश होतो. हे बघा, इथून एवढं खूप महत्त्वाचं आहे. हे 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 एवढं सगळ्यांना माहीत असायलाच पाहिजे. आता पुढे बघूयात. महिला किंवा महिलेच्या नात्यातील व्यक्तीस हुंड्याची मागणी, इतर मिळकत किंवा मौल्यवान वस्तू मिळ मिळण्याकरिता केलेले कृत्य, महिलेसाठी हानिकारक, वेदनाकारक किंवा त्रासदायक स्वरूपाचे व धमकी देण्याच्या उद्देशाने केलेले कृत्य. अधिनियमातील महत्त्वाच्या तरतुदी. कलम चार अन्वये महिलेवर होणाऱ्या कौटुंबिक हिंसाचाराची माहिती महिलेव्यतिरिक्त इतर कोणीही संरक्षण अधिकाऱ्यास देऊ शकेल अशा कोणत्याही व्यक्तीने चांगुलपणाने माहिती दिली असेल तर ती व्यक्ती दिवाणी किंवा फौजदारी कारवाई जबाबदार धरली जाणार नाही. म्हणजे बघा, ही माहिती देणार देणे खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यावर कुठलीही कारवाई केली जाणार नाही. परत आहे दंडाधिकारी, पोलीस अधिकारी किंवा सेवा पुरवणाऱ्या संस्था, आश्रयगृह व वैद्यकीय सुविधा पुरवणाऱ्यांची कर्तव्ये. आता याच्यामध्ये कर्तव्ये दिलेली आहेत. कलम पाच अनुसार आहे ते. कलम पाच अनुसार पोलीस अधिकारी सेवा देणारे किंवा.